नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पालिकेच्या निवडणुका नसत्या तर इतका विरोध झाला नसता, उद्धव ठाकरेंच्या विरोधामागे राजकारणच असल्याचा फडणवीस यांचा दावा. हिंदी सक्ती हा भाजपा RSSचा एजेंडा, त्यांना सर्व प्रादेशिक भाषा संपवून हिंदी एकच भाषा ठेवायची आहे, काँग्रेसचा मोठा आरोप. हिंदीत नाही, मी मराठीतच बोलणार, मंत्री अशोक उईके यांचे पुण्यात विधान. देवेंद्र फडणवीस सरकारला घरचा आहेर दिल्याची चर्चा. आणि पंतप्रधान मोदींनी अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्याशी साधला संवाद. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थिनीच्या लैंगिक छळ प्रकरणातील आरोपी शिक्षक विजय पवारला राजकीय पाठिंबा असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस युवा नेते डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी केला आहे. विजय पवार हा आमदार संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असून घटनेनंतर रात्री आमदाराच्या घरी जाऊन संबंधित यंत्रणांना फोन केले गेले. इतक्या गंभीर गुन्ह्यात आरोपी फरार राहतो, यामागे कोणाचा दबाव आहे का याचा तपास झाला पाहिजे. शिक्षण क्षेत्रात पवार याचा मोठा दबदबा असून या आडून अनेक आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप देखील डॉक्टर क्षीरसागर यांनी यावेळी केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून पीडितेला न्याय देण्यात यावा. तसेच सोमवारी बीड_जिल्हा बंद पुकारण्यात आला असून सर्वांनी या बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तलवाडा ग्रामपंचायतचे प्रशासक असलेले चोपडे व ग्रामविकास अधिकारी मुसळे यांच्या मलिद्यापायी काही लोक गावात गाव तलाव करून अतिक्रमण करू लागले आहेत. मागील 20-25 वर्षांपासून ज्यांच्या ताब्यात ग्रामपंचायत होती त्यांनी देखील बरीच गायरान जमीन आपल्या मालकीची करून घेतली. तर गाव तलावाची संरक्षण भिंत खुलेआम करून अँगल व पत्र्याचे शेड मारू लागले आहेत. काहींनी तर पक्के RCC बांधकाम देखील केले असून तहसीलदार यांच्या दुर्लक्षामुळे भविष्यात गाव तलाव फुटण्याचा मोठा धोका आहे. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उप युवा जिल्हा अध्यक्ष शेख खिजर जैनोद्दीन व जयदेव शिंगणे हे लेखी तक्रार दाखल करणार असून जिल्हाधिकारी यांनी गाव तलाव वाचवण्यासाठी तात्काळ अतिक्रमण काढून शासनाचा आदेश नसतानाही ज्यांनी PTR दिले त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथे शिकणाऱ्या एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्या प्रकरणातील विजय पवार आणि प्रशांत खटावकर हे दोन्ही आरोपी गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झाले असून आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. एका अल्पवयीन मुलीशी केलेले अश्लील वर्तन अत्यंत संतापजनक असल्यामुळे समाजातील सर्वच स्तरातून निषेध व्यक्त होऊ लागला आहे. त्यामुळे विजय पवार आणि प्रशांत खटावकर यांना अटक करा अशी मागणी करत आज सकाळीच संतप्त पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उमाकिरण शैक्षणिक संकुलासमोर ठिय्या मांडला आणि घोषणाबाजी करत गेटलाच विजय पवार व प्रशांत खटावकर यांचे फोटो लावून त्याला जोडे मारून दोघांच्याही फोटोला काळे फासण्यात आले.
काळे फासल्यानंतर पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. पोलिसांनी त्यांना शिक्षा दिली नाही तर आम्ही त्यांना शिक्षा देऊ अशी भूमिका यावेळी महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी घेतली. आरोपींना लवकरात लवकर अटक न केल्यास बीड जिल्हा बंद करू असा इशाराही यावेळी देण्यात आला. तर यावेळी बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ म्हणाले की आरोपीला लवकरात लवकर अटक केले जाईल व निष्पक्ष तपास केला जाईल.
पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये बीडमध्ये जी काल निंदनीय घटना घडली, या उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये एका विद्यार्थिनीवर, आमच्या बीडच्या भगिनीवर या संकुलामधील प्राध्यापक विजय पवार, प्राध्यापक प्रशांत खटावकर यांनी जो अत्याचार केला त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये शैक्षणिक बंद पाळण्यात आलेला आहे.
सर्व पक्षीय सर्व धर्मीयांच्या वतीनं आपण निवेदन दिलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की दोन्ही नराधमांना उद्यापर्यंत जर अटक नाही केलं तर सोमवारी बीड बंद ची हाक आम्ही देणार आहोत.
देणार आहोत. बीड शहर पूर्ण बंदचे आम्ही हात देणार आहोत.
आणि सोमवारपर्यंत जर बंद नाही झालं तर मंगळवारी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आम्ही आंदोलनाला बेमुदत आंदोलनाला बसणार आहोत.
आणि महिला आयोगाच्या वतीनं जी काय नोटीस आलेली आहे की उमा किरण शैक्षणिक संकुल त्या आरोपींना जोपर्यंत अटक करण्यात येत नाही, तपास होत नाही, तोपर्यंत ते सील ठेवायचे.
आदेशाप्रमाणे सील करण्यात यावं.
अद्यापर्यंत त्याला सील केलेलं नाही.
आम्ही ते एक म्हणजे विनंती करतो की तुम्ही स्वतः
तर ही एक विनंती
ह्या ज्या सूचना आहेत ना
अगदी
पोहोचवतो आणि कारवाई करण्याची ग्वाही देतो.
दोन्ही कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचे मनापासून मनापासून आभार.
अधिकारी आहेत, अभिनंदन. आणि ते अभिनंदन यासाठी की त्यांनी खरोखर कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता पोक्सो सारखा गुन्हा दाखल केलाय, यासाठी त्यांचं अभिनंदन.
बीड जिल्ह्यातल्या पोलीस डिपार्टमेंट
खरंच आम्हाला त्याचा
तुम्हा लोकांना एवढीच विनंती आहे की पोलीस याच्यामध्ये निष्पक्ष आणि चांगला तपास करत आहे.
आम्हाला विश्वास आहे.
मल्टीस्टेट प्रकरणात स्ट्रॉंग आहे.
याही प्रकरणात
आहेत ना,
अटक केलं सगळ्या जेलमध्ये. तर
या गोष्टी आम्हाला पोलिसांवर विश्वास आहे.
बंदच्या वगैरे भूमिकेने आपल्या येथील व्यापारी त्रस्त होतात, परेशान होतात, हातावरले व्यापारी आहेत, मजूर आहेत.
प्रक्रिया तुमची ही आम्हाला योग्य वाटत का? सामान्य जनांचं आणि पोलिसांच्या भूमिकेवर विश्वास ठेवा हे आम्हाला आम्ही काम करू.
न्याय व्यवस्थेवर 100% आमचा विश्वास आहे आणि विश्वास राहणार.
आष्टी शहरातील टायगर अकॅडमीमध्ये काल शुक्रवार दिनांक 28 जून 2025 रोजी रात्रीच्या जेवणामुळे 30 युवकांना विषबाधा झाली आहे. आष्टी शहरातील टायगर अकॅडमीमध्ये भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी तब्बल 33 विद्यार्थी आहेत. त्यांना नेहमीप्रमाणे शुक्रवार दिनांक 28 जून रोजी रात्री 9च्या सुमारास जेवण देण्यात आले. यामध्ये हुलग्याची भाजी व भाकरी आणि भात देण्यात आला. परंतु मध्यरात्रीच्या सुमारास काही विद्यार्थ्यांना जुलाब उलटीचा त्रास होऊ लागला. हळूहळू सर्वच विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना आष्टी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यातील काही विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उपचारासाठी अहिल्यानगर येथे हलवण्यात आले आहे. 1 जुलै हॅप्पी डॉक्टर्स डे निमित्त उत्कर्ष होमिओ क्लिनिकमध्ये मोफत तपासणी शिबिर दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 11 ते 6 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. तुमचे आरोग्य तुमची प्राथमिकता या तत्वानुसार डॉक्टर जयश्री विश्वेकर या वैद्यकीय सेवा यावेळी प्रदान करणार आहेत. यात प्रामुख्याने सर्दी, नाकाचे हाड वाढणे, जुनाट सर्दी, ॲलर्जी यावर तपासणी करून औषधोपचार देण्यात येणार आहे. तरी गरजू रुग्णांनी Utkarsh homeo clinic, Sarda central, DP road, Beed या ठिकाणी संपर्क साधावा. नावनोंदणीसाठी 90 11 77 26 40 या भ्रमणध्वनीवरती संपर्क साधण्यात यावा असे आवाहन करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.